आज नामदेव ढसाळांची पुण्यतिथी. अत्यंत विद्रोही शब्दात काव्य लिहिणारे कवी. म्हणजे कविता म्हणजे फुलापानांची, फुलपाखरांची, कोमल शब्दांची असते. या संकल्पनेलाच ज्यांनी छेद दिला त्यांची कविता. तर त्यांच्या आज या दोन पुस्तकातल्या कविता, मला आवडलेल्या कविता मी वाचून दाखवणार आहे. पहिली जी आहे ती त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर equality for all or death for India या टायटल खाली दिली आहे. त्यात ते म्हणतायत, तेच तेवढे आईच्या उदरातून आलेत, बाकीचे कुत्रा मांजरांच्या. किती भ्रमात जगतायत ते, किती विकारांचे दास बनतायत. लालसा आणि तहान कसं कोसळत चाललंय त्यांचं मनोरथ. जीवनाचा त्यांनी नाकारलाच आहे स्वीकार. तोंड वर करून ते थुंकतात आभाळावर. आभाळ थोडंच त्याने कलंकित होणार आहे. काळं झालं आहे त्यांचंच तोंड. दुसऱ्याच्या पावित्र्याची निर्भत्सना केल्यानं त्यांचं पाप थोडंच कमी होईल. आता त्यांनी थांबायला हवं, त्यांनी बदलायला हवं. दुसऱ्याच्या डोळ्यात कुसळ शोधण्यापेक्षा स्वतःच्याच डोळ्यातलं मुसळ दूर सारावं. प्रस्थापितांच्या विरोधात लिहिलेली ही कविता आहे. आणि दुसरी कविता आहे त्यांच्या गांडू बगीचा या काव्यसंग्रहातली. कवितेचं नाव आहे फाल्गुन. ते सांगतात, शस्त्रांना धार लावून घे, तुझ्या धगधगत्या अस्पृश्य विचारांची तोहमत. कुठं आत्महत्येच्या नादी लागतोस? इथल्या बेकसूर मरणांची उत्तरं तुला अशी मिळणार नाहीयेत. एका आवश्यक हिंसेसाठी उचल तुझा हात, उगार स्वतःच्या आत्महत्येविरुद्धच बंड. झुकलेली मान ताठ कर, सूर्याच्या डोळ्याला डोळा भिडव. तुझ्या पुरुषार्थावर चढलेलं गचपान वारून टाक. तुझ्या जिवंत रक्ताला पुन्हा एकदा हाकार. तू वावर खुल्लम खुल्ला खुनी म्हणून, मग समस्त भुकेल्या आतड्यांची होऊन जाईल बासरी आणि भुकेच्या अंगणात नाचू लागतील मोर पावसाच्या पहिल्या सरीसारखी. अत्यंत विद्रोही, आपल्याला वाईट वाटावं अशा प्रकारे त्यांच्या कविता आहेत. किती सोसलं असेल त्यांनी, किती पाहिलं असेल. मला या कवींचा नेहमी अभिमान वाटतो. ढसाळांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तुम्हाला या कविता आवडल्या का? हा व्हिडिओ आवडला का? तो आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. मुंबई तरुण भारतचं फेसबुक पेज लाईक करा आणि महा एम टी बीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन आलेख सोबत मी मृगा. धन्यवाद.